Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over one hundred sixty-five acres of green campus, over five thousand students, over fifteen thousand alumni, over five hundred eminent teaching faculties, and placements in over two hundred companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
Dream टीमची वाहतूक पोलिसांना मदत. कोल्हापुरात महापुराची गंभीर परिस्थिती उद्भवली आहे. शहरातील मध्यवर्ती असलेल्या व्हीनस कॉर्नर परिसरात पाणी आल्यामुळे दसरा चौक, कोंडा ओळ तसेच मध्यवर्ती चौकातील रस्ते बंद झाले होते. यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत होती. ही बाब लक्षात घेऊन कोल्हापूर ड्रीम फाउंडेशनच्या वतीने परिसरात होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यास पोलिसांना मदत केली. शहर वाहतूक नियंत्रण शाखेत कमी मनुष्यबळ असल्यानं एक मदतीचा हात या फाउंडेशनच्या मुलींनी दिला. या संपूर्ण उपक्रमात मुख्य सूत्रधार श्रुती चौगले, अर्पिता राऊत, श्रेया चौगले, आचल कात्यारे होत्या, तर श्रावणी पाटील, श्रुती आमटे, श्रावणी बांधिवडेकर, शर्वनी ईशा गुरव, प्रेरणा जाधव, सानिया शिकलगार यांनी परिश्रम घेतले. या उपक्रमातून कोल्हापूरकरांनी हा आगळा वेगळा उपक्रम अनुभवला. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.